नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन, उत्तरपूजा विधी, मंत्र आणि प्रार्थना कशा प्रकारे करायची आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. बाप्पाला निरोप देताना गणपती विसर्जन उत्तरपूजा करणे महत्त्वाचे मानले गेले आहे. गणेश उत्सवाची आता सांगता होत आहे.
6 सप्टेंबर 2025 रोजी
अनंत चतुर्दशी आहे. मंडळासह हजारो घरगुती गणपतीचे विसर्जन या दिवशी होईल. भाविकांचा, भक्तांचा यथोचित पाहुणचार घेतल्यानंतर बाप्पा आपल्या गावी परत जाईल. बाप्पाला निरोप देताना अनेकांना भावना अनावर होतात. साश्रू नयनांनी गणरायाला निरोप दिला जातो. गणपतीच्या पहिल्या दिवशी पार्थिव गणपती पूजन करणे जितके महत्त्वाचे आहे तितकंच अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जनाच्या आधी केली जाणारी गणपतीची उत्तरपूजा महत्त्वाची आहे. गुरुजी मिळत नसतील किंवा आले नाहीत तरी घरीच आपण ही गणपती विसर्जन उत्तरपूजा करू शकतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाला निरोप देताना उत्तरपूजा करण्याची प्रथा परंपरा आहे. या दिवशी गणपती बाप्पाला निरोप देताना कुळधर्म कुळाचाराप्रमाणे पूजन करण्यासह काही विधी करावेत असे म्हटले जाते. देशातील कोट्यावधी घरांमध्ये गणपतीचे पूजन केले जाते. काही ठिकाणी 1.5 दिवस, 5 दिवस, गौरी गणपती 7 दिवस गणपती पूजन केले जाते. अनेक घरांमध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश पूजन करण्यात येते. गणेश चतुर्थीला स्थापन केलेल्या गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्दशीला केले जाते. गणपती विसर्जन उत्तरपूजा विधी कसा करायचा आपण जाणून घेऊया. तर या दिवशी सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे गणपतीची षोडोपचार किंवा पंचोपचार पूजा करावी. गणपतीला आवडणारे मोदक, लाडू, मिठाई यांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीला नवीन वस्त्र अर्पण करावीत.
सर्वात अगोदर आपण जो अखंड दिवा लावलेला आहे किंवा आपण जो गणपती समोर दिवा लावलेला आहे त्याला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. गंध, फूल, अक्षता व्हायच्या आहेत. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपण
देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तिलाही आपण हळद, कुंकू, गुलाल लावून फूल व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, गुलाल लावायचा आहे, दुर्वा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे आणि हे गंध, अक्षता, फूल वाहत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे.
आचम्य श्री सिद्धिविनायकम महागणपती प्रीत्यर्थ गंधादीप पंचोपचारे उत्तरपूजन करिष्ये. महागणपतये नमः. विलेपनार्थे चंदन समर्पयामि. अक्षतां हरिद्रां कुंकुमच समर्पयामि. श्री महागणपतये नमः. सिंदूर दुर्वाकुरान कालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. हा मंत्र म्हणून गणपतीला गंध, फुले, अक्षता, हळद, कुंकू, दुर्वा, शेंदूर हे
वाहावेत. श्री महागणपते नमः धूपम समर्पयामी. गणपती बाप्पांना धूप दाखवायचा आहे. महागणपते नमः दीपम समर्पयामी. दीप दाखवायचा आहे. महागणपते नमः नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्य दाखवायचा आहे. हे मंत्र म्हणून गणपतीला धूप दीप ओवाळायचा आहे व नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. कापूर लावून आरती करायची आहे. त्यानंतर पूजेच्या शेवटी मंत्रपुष्प व प्रार्थनेचे मंत्र म्हणावेत. एका कापडात सुपारी, दुर्वा, मिठाई आणि काही पैसे घ्यावेत. या वस्तू त्या कापडात गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवाव्यात. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती आणि जय जयकार करावा. गणेशोत्सव काळात अनावधानाने झालेल्या चुकांबाबत गणपतीकडे क्षमा याचना करावी. गणपतीच्या मूर्तीसह पूजा साहित्य, हवन साहित्य आणि अन्य वस्तू विसर्जित कराव्यात. बाप्पाला निरोप देताना ही प्रार्थना करा. गणराया बाप्पाला निरोप देण्यापूर्वी मनापासून प्रार्थना करावी. देवाला साकडं घालावं, सांगणं करावं. देवा गणराया, मी आपल्या चरणांचा दास आहे. माझ्या आकलनानुसार आणि यथाशक्तीनुसार मी आणि माझ्या कुटुंबाने तुझी सेवा केली आहे. जे काही अधिक उणे झाले असेल ते पूर्ण करून घ्या. माझ्या हातून, माझ्या मुलाबाळांचे हातून घडलेल्या अपराधांना क्षमा करा. सहपरिवार आमचे रक्षण करा. सर्वस्वी मी आपला दास आहे. माझ्या सर्व संकटांचा परिहार करून माझ्या, आमच्या कुटुंबाच्या समस्या, उद्योगधंदा तसेच नोकरीतील भासणाऱ्या अडचणी दूर करून त्यात आम्हाला यश लाभ व्हावा आणि प्रत्येक वर्षी असेच आनंदाने येऊन आमचे हातून सेवा करून घ्यावी. अधिक काय सांगू, माझ्या सर्व गोष्टी आपण जाणत आहात. कृपादृष्टी ठेवा हीच प्रार्थना करायची आहे. तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. हातामध्ये अक्षता घेऊन हा मंत्र म्हणायचा आहे. अनेन कृत उत्तराराधनेन तेन श्री भगवान सिद्धिविनायकम सांग सहपरिवार प्रियताम ओम ओम तस्यत. यातु देवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. हा मंत्र म्हणायचा आहे. आणि गणपतीची प्रार्थना झाल्यावर असा मंत्र म्हणून मूर्तीला अक्षता अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आलेले दैवत, गणपतीमध्ये आलेले दैवत्व विसर्जित होते. त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडी पुढे सरकून ठेवावी किंवा हलवावी किंवा जागेवर उचलून ठेवावी. त्यानंतर मग मूर्ती उचलून समुद्रात किंवा कुळाचाराप्रमाणे योग्य त्या पवित्र स्थळी विसर्जित करावी. यावेळी काही ठिकाणी गणपतीच्या हातावर दही, लाह्या देण्याची परंपरा आहे.
आपापले कुळधर्म कुळाचाराप्रमाणे गणपती बाप्पाला निरोप द्यावा.
गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर कलशावरील नारळ फोडून खायचा आहे. सर्वांनी प्रसाद म्हणून हा नारळ फोडायचा आहे आणि खायचा आहे. गणपती बाप्पांच्या पुढे जो विडा ठेवला आहे त्यातील साहित्य आहे ते आपण विसर्जित करू शकतात किंवा यातील साहित्य आपण नंतरच्या दुसऱ्या पूजेमध्येही वापरू शकतात. गुळ खोबऱ्याचा जो नैवेद्य ठेवला आहे तोही आपल्याला गणपती बाप्पांसोबत विसर्जन करायचा आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर आपण जे डेकोरेशन केलेलं आहे ते आपल्याला लगेच काढायचं नाही, दुसऱ्या दिवशी आपल्याला हे काढायचं आहे. त्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी तसेच दिवे चालू ठेवायचे आहेत. संध्याकाळीही हे दिवे चालू ठेवायचे आहेत. जोपर्यंत जाईल तोपर्यंत हे दिवे चालू ठेवायचे आहेत, कारण गणपती बाप्पांचं विसर्जन झालं तरी आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचा सूक्ष्म स्वरूपात वास असतो. या दिवशी
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात गणपती बाप्पांना निरोप द्यावा.
तर अशा प्रकारे अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.